संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेले आमचे at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
तामगाव येथे कुस्ती आखाड्यातील मातीवरून वाद, तलवार कोयत्याने हल्ला, परस्परविरोधी तक्रारी दाखल, जमावाकडून जाळपोळ व दगडफेक. करवीर तालुक्यातील तामगाव येथे कुस्तीच्या आखाड्यातील लाल माती घेण्यावरून झालेल्या वादाचे तीव्र पडसाद उमटले. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात परस्परविरोधी तक्रारी दाखल झाल्या असून परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत परस्परविरोधी तक्रार दाखल करून घेण्याचे काम सुरू होते. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कृष्णात शिवाजी जोंधळेकर, वय बेचाळीस, व्यवसाय हॉटेल व्यवसाय, राहणार हनुमान नगर, तामगाव यांनी हनुमान नगर नायकी येथील खुल्या कुस्तीच्या आखाड्यातील लाल माती विधी संघर्षित बालक रिक्षामधून भरून नेत असताना विरोध केला. यावेळी शिवीगाळ करत आरोपी नानकसिंग राजूसिंग शिख, वय छत्तीस, राहणार नारायणनगर, तामगाव यास बोलावण्यात आले. आरोपीने कोणाचेही न ऐकता माझ्या मुलांना माती घेण्यापासून कोण थांबवतो ते पाहतोच असे म्हणत वाहनातील कोयता काढून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने कृष्णात जोंधळेकर यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात कृष्णात जोंधळेकर यांना वाचवण्यासाठी विजयनाना जोंधळेकर यांनी धाव घेतली व बचाव करताना त्यांच्या दोन्ही तळहातांना गंभीर जखमा झाल्या. मध्यस्थी करण्यास गेलेल्या सुनील बाळू गंगाधर यांच्यावरही कोयत्याने वार करण्यात आला. या गोंधळात किरण हराळे यांनाही किरकोळ दुखापत झाली. घटनेनंतर आरोपीने तामगाव परिसरात दोन तलवारी हातात घेऊन दहशत माजवल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. दरम्यान या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी गावात पसरली व मोठ्या संख्येने जमा झालेल्या संतप्त जमावाने नानक सिंग राजू सिंग शिख यांची घटनास्थळावर रिक्षा पेटवली व दुचाकी फोडून तिचे मोठे नुकसान केले. तसेच मोठ्या जमावाने शिख यांच्या घरावर चाल करत घराच्या खिडक्या व घरातील साहित्य यांचे नुकसान केले. अशी अशी माहिती नानकसिंग शिख याने दिली असून जमावाने शिवीगाळ करत धार्मिक भावना दुखावल्या तसेच मारहाण असल्याची फिर्याद दिली आहे. जमावाने रिक्षाला आग लावली. या हल्ल्यात शिख यांच्या पत्नी कल्पना कौर यांच्या पायाला दुखापत झाली. संबंधित मुले झाडांना माती घालण्यासाठी आखाड्यातील लाल माती घेऊन जात होती असेही सांगण्यात आले. दरम्यान तलवार व कोयत्याने हल्ला झाल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरताच मोठ्या संख्येने तरुण घटनास्थळी तसेच शिख यांच्या घराकडे मोर्चा वळवला होता. परंतु संभाव्य अनुचित प्रकार टाळण्यासाठी करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर, दंगल नियंत्रण पथकाचे उपनिरीक्षक नरसू गावडे, गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक टी जे मगदुम यांच्यासह दंगल नियंत्रण पथक व राज्य राखीव दलाच्या तुकड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. पोलीस प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करून संतप्त जमावावर नियंत्रण मिळवले. वेळेवर घेतलेल्या खबरदारीमुळे पुढील अनर्थ टळल्याचे पोलिसांनी सांगितले. सध्या परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात असून दोन्ही बाजूंच्या तक्रारींचा तपास सुरू आहे.